Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट असे बनणारे रव्याचे मोदक. इथे मी ओला नारळ घेतलेला आहे. नारळ फोडून त्याचे जी मागची काळी बाजू असते ते मी पिलरने पूर्णपणे काढून घेतलेली आहे. नाही काढली तरी चालेल. ओलं खोबरं नसेल तर आपण सुकं खोबरं पण घेऊ शकतो आणि ते किसणीने किसून घ्यायचे. खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि आता आपण मिक्सरला लावून फिरवून घेणार आहोत. बघा, अशी छान आपला किस तयार झालेला आहे. रवा मोदक बनवण्यासाठी आपण एक वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. रवा जर आपला जाड असेल तर त्याला मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं. आपण जे ओल्या नारळाचे काप घेतले होते त्याला मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. साईसकट मी इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. सारणसाठी पिस्ते, दहा बारा काजू, दहा बारा बदाम आणि केसरयुक्त दूध घेतलेलं आहे आणि वेलची पावडर, थोडे पिस्ते आणि अंजीर पण घेतलेले आहेत. पाव वाटी इतकं मी साजूक तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण ड्रायफ्रूट भाजून घेणार आहोत. थोडं साजूक तूप घालायचं आहे. स्टफिंगसाठी आपण जे किसलेलं खोबरं आहे तेच घेतलेलं आहे. थोडं भाजून घेतलं आहे म्हणजे त्यातला कच्चापणा सहज निघून जाईल. चला तर आता आपण रवा मोदक बनवायला सुरुवात करूया. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लागलीच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण गॅस चालू केलेला आहे. रवा आपण मंद आचेवर एक चार ते पाच मिनिट भाजून घेणार आहोत. थोडं तूप घालून घेऊ. दोन चमचे एवढं तूप घालून घेतलेलं आहे. रवा छान खरपूस असा भाजला गेलेला आहे. इथं आपण जो खोबरं किसलेलं आहे ते खोबरं आपण भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिट आपण परतून घेणार आहोत. आपण जे साईसकट दूध घेतलेलं आहे एक वाटी ते यात घालून घेणार आहोत. छान एकजीव करून घ्यायचं म्हणजे गुठळा तयार होणार नाही. साईमुळे आपल्या मोदकांना खूप छान चव येते. तर आपण साखर घालून घेऊ. थोडी साखर मी शिल्लक ठेवलेली आहे. मिश्रण छान आपण आता एकजीव करून घेऊ. वेलची पावडर घालून घेऊ. मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. केसरयुक्त दूध घेतलेलं आहे ते पण आपण यात घालून घेऊ. केसरमुळे आपल्या मोदकांना छान कलर पण येईल.
दोन मिनिट आपण वाफ आणून घेऊ. वाफ आणून झालेली आहे. आता हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. ड्रायफ्रूटमध्ये अंजीर आणि पिस्ते हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूटमध्ये आपण मनुके, खसखस आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट आपण यात घालू शकतो. त्याचा किस आधी साईडला भाजून घेतला आहे, यात टाकून घेऊ. बदामाची पूड करून घेतलेली आहे, काजूची पूड करून घेतलेली आहे. हे आपण छान मंद आचेवर भाजून आणि यामध्ये आता थोडी साखर घालू. तर आपलं जे सारण आपण तयार करतोय त्याची अशी छान गोळी बांधल्या जाईल आणि ते सारण थोडंसं गोड लागेल खाताना. तुम्हाला जर साखर स्किप करायची असले तर तुम्ही साखर स्किप पण करू शकता. एक चमचाभर दूध घातलं, गॅस बंद केलेला आहे. गॅस जरी बंद असला तरी आपल्याला हे असं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर ते कढई गरम असल्यामुळे आपलं जे सारण आहे हे ते करपून जाईल. एका बाउलमध्ये आपण सर्व सारण काढून घेऊ. इथे मोदक बनवायचा साचा घेतलेला आहे. हा मार्केटमध्ये इझिली मिळतो किंवा ऑनलाईन पण मिळतो. सजावटीसाठी पिस्त्याचे असे काप घालून घेणार आहे. रव्याचं मिश्रण केलेलं आहे आपण, ते यामध्ये असं ठेवून घ्यायचं, असं दाबून घ्यायचं, साचा दाबून घ्यायचा. एक्स्ट्राचे जे आहे ते काढून घ्यायचं आणि इथे असं मध्ये होल करायचं आणि आपण आपण जे स्टफिंग तयार केलं आहे त्याची अशी छान गोळी बनवायची आणि ती मध्ये स्टफ करायची. वरून रव्याचं सारण लावून घ्यायचं, पॅक करायचं. एक्स्ट्राचं सगळं बाहेर काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा असे आपले मोदक छान तयार होतात. अगदी छान कळीदार आपले मोदक रेडी होतात. व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. व्हिडिओच्या खाली जे बेल आयकन दिलेलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. धन्यवाद.